अडावद येथे वीर एकलव्य ग्रुपतर्फे महाशिवरात्री निमित्त भव्य मिरवणूक.
अडावद, तालुका चोपडा. महाशिवरात्री निमित्त अडावद गावात वीर एकलव्य ग्रुपतर्फे भव्य आणि उत्साहपूर्ण मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महिला व युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. मिरवणुकीदरम्यान आकर्षक सजावट केलेल्या ट्रॅक्टरवर वीर एकलव्य यांची प्रतिमा विराजमान करण्यात आली होती. ढोल, ताशे, भक्तिगीतांच्या गजरात आणि हर हर महादेव च्या जयघोषात संपूर्ण अडावद परिसर दणाणून गेला. गावातील प्रमुख मार्गांवरून मिरवणूक काढण्यात आली असून नागरिकांनी ठिकठिकाणी स्वागत केले. महिलांचा सहभाग विशेष उल्लेखनीय ठरला. पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेल्या महिलांनी आणि युवकांनी भक्तिमय वातावरण अधिकच रंगतदार केले. संपूर्ण कार्यक्रम शांततेत आणि उत्साहात पार पडला. ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे आणि वीर एकलव्य ग्रुपच्या उत्कृष्ट नियोजनामुळे महाशिवरात्रीचा सोहळा भक्तिभावाने आणि मंगलमय वातावरणात संपन्न झाला.